नमस्कार, मी ankushbarade, M S C कृषी केलेला आहे आणि मी कृषी विभागामध्ये मागील तीस वर्षापासून काम करत आहे. कृषी विभागामध्ये काम करत असताना शेतकऱ्याशी मागच्या तीस वर्षापासून नियमितपणे संपर्क आल्यामुळे तालुकास्तर, जिल्हास्तर, विभागस्तर आणि राज्यस्तरावर काम केलं. यामधून वेगवेगळ्या विभागामधील म्हणजे मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, कोकण असेल किंवा खानदेश नाशिक असेल, या भागामध्ये शेतकऱ्याशी संवाद साधताना शेतकऱ्याला ज्या काही अडचणी येतात त्याचं बऱ्यापैकी अवलोकन झालं किंवा माहिती झाली आणि त्यातून शेतकऱ्यासाठी काय करता येईल का याचा प्रयत्न मी मागील पंचवीस वर्षापासून करत आहे. दोन हजारपासून शेतकऱ्याच्या समस्या समजून घेऊन त्याच्यावर काय उपाय देता येतील का या संदर्भात हळूहळू काम सुरू केलं आणि आज आपण त्याला एक मूर्त रूप देत आहोत. आज आपण dnyanachisheti या संदर्भात एक वेबसाईट लॉन्च करत आहोत आणि त्यासोबत सोबत आपण फेसबुक, इंस्टाग्राम आणि यूट्यूबवर आपलं अस्तित्व आता इथून पुढे नियमित राहणार आहे. यामध्ये आपण जो मागचा तीस वर्षाचा बत्तीस वर्षाचा अनुभव आहे या याचा आपण आपल्या शेतकऱ्यासाठी कसा उपयोग करून घेता येईल याबद्दल काम करणार आहोत. यामध्ये प्रामुख्यानं आपण वेगवेगळ्या प्रकारच्या शेतीमधल्या ज्या समस्या आहेत त्या समस्याला एकाच ठिकाणी प्रॅक्टिकली किंवा आपण जे म्हणतो त्या त्याचं सोल्युशन कसं देता येईल यावर आपण काम करणार आहोत. आज काय झालं आहे, हरित क्रांती जी आपण एकोणीसशे पासष्टपासून सुरू झाली आणि ती हळूहळू जसं जसं पाण्याची उपलब्धता झाली, संकरित बियाणं आलं, रासायनिक खतं आली आणि मग त्याच्यासोबत वापरण्यासाठी कीटकनाशकं आणि बुरशीनाशकं आली. आमचे ज्यावेळेस आजोबा शेती करत होते त्यावेळेस आम्ही संपूर्णपणे सेंद्रिय किंवा आपोआप नैसर्गिक शेती होती. त्यावेळेस संकरित बियाणं नव्हतं, रासायनिक खतं नव्हती आणि कीटकनाशकं असण्याचा प्रश्नच येत नव्हता. आम्ही शेतात वापरण्यासाठी इव्हन घरी काही करण्यासाठी खाण्यासाठी सुद्धा आम्ही बाहेरचं काही वापरत नव्हतो. आणि जसं जसं आपली हरित क्रांती गाव पातळीपर्यंत प्रत्येक राज्यामध्ये झिरपत गेली तसं तसं आम्हाला बियाणं बाहेरचं आणावं लागायलं. मग ते उच्च उत्पादक बियाणं असल्यामुळं त्याचं उत्पादन चांगलं येण्यासाठी रासायनिक खत वापरायची गरज पडली आणि बियाणं संकरित बियाणं आहे, रासायनिक खत टाकलं तर त्याला आपोआपच त्याच्या कीड आणि रोग यायला लागले. आता ही जी सगळ्या बाहेरच्या निविष्ठा आम्ही वापरतोय, बियाणं असेल, रासायनिक खत असेल किंवा कीटकनाशक औषध असतील, याबाबत आमच्या शेतकऱ्याला तितकंसं ज्ञान त्यांनी स्वतःही घ्यायचा प्रयत्न केला नाही आणि बाकी यंत्रणांनी त्याच्यापर्यंत पोहोचायचा प्रयत्न केला नाही. ज्यावेळेस माझे आजोबा शेती करत होते त्यावेळेस माझ्या आपण ह्याच्यापूर्वीच बोललो तसं सगळ्या काही गोष्टी घरच्या असायच्या आणि ते आजोबाला ते जे पारंपरिक ज्ञान होतं तो पिढ्यानं पिढ्या दर पिढ्या पुढं ते येत होतं. परंतु वडिलांनी ज्यावेळेस माझ्या रासायनिक शेती सुरुवात केली, आता माझ्या पिढीनं शंभर टक्के शेतकरी आम्ही रासायनिक शेती करतोय, परंतु जसं परंपरागत शेतीचं ज्ञान आजोबापासून वडिलापर्यंत किंवा पंजोबापासून व आजोबापर्यंत, आजोबापासून वडिलापर्यंत आलं, तसं काय आम्हाला रासायनिक शेतीचं ज्ञान एकतर शेतकऱ्यांनी पण शिकायचा प्रयत्न केला नाही आणि आम्ही त्याच्या फक्त एक एका बाजू फक्त उत्पादन वाढतंय, खत टाका, औषध मारा, कीड मरती अशा त्रोटक स्वरूपात माहिती होती आणि आम्ही त्याच्याबरोबर पुढे गेलो. आज अशी परिस्थिती आहे की शेतकऱ्याला शेतीमधील एवढा खर्च वाढलेला आहे आणि तो खर्च आणि येणारं उत्पादन आणि येणारं उत्पादनातून उत्पन्न हा सगळाच जर हिशोब लावला तर आज एकही शेतकरी म्हणत नाही की मी स्वतः शेतीमध्ये समाधानी आहे. याच्यातून झालं काय, रसायनाचा भडीमार अतिरेक वापर शेतीमध्ये होत राहून ना शेतकरी सुखी आहे किंवा समाधानी आहे, ना खाणारा ग्राहक सुखी समाधानी आहे. आज बाजारामधून कुठलंही तुम्ही भाजी आणि फळ जर घेतलं आणि त्याचं जर खरंच ॲनालिसिस केलं लॅबमध्ये तर एवढ्या मोठ्या प्रमाणात त्याच्यात रसायन असू शकतात असे अभ्यास पण भारतामध्ये फार कमी प्रमाणात झालेले आहेत. महाराष्ट्रामध्ये आम्ही थोडा धांडोळा घ्यायचा प्रयत्न केला, काही बेंगलोरमध्ये थोडा अभ्यास झाला, हैदराबादमध्ये झाला आहे, आपल्याकडेही थोडा झाला आहे. तर भाजीपाल्याचे जवळपास साठ टक्के आणि फळामधले पंचवीस तीस टक्के नमुने हे फेल होतात. म्हणजे त्याच्यामध्ये मानवी आरोग्यास जे शक्य आहे, क्षम्य आहे, त्याच्यापेक्षा जास्त प्रमाणात रसायनाचे औषध सापडून येत आहेत. म्हणजे एकीकडे आमचा शेतकरी सुखी समाधानी नाही, त्यालाही उत्पन्न मिळत नाही आणि दुसरीकडे आमच्याकडे खाणारा ग्राहकही सुखी समाधानी नाही. याच्यावर उत्तर काय देता येईल, तर त्याच्या संदर्भात आपण ही ज्ञानाची शेतीच्या प्लॅटफॉर्ममधून आपण ज्ञाना शेतीचा आमचा लोगोच का आहे की ज्ञाना शेती फायद्याची आणि आरोग्याची, शेतकऱ्याला फायद्याची आणि ग्राहकाला आरोग्याची. यामध्ये आपण शेतकऱ्यासाठी पीक निहाय आज ज्या समस्या मोठ्या प्रमाणात येत आहेत त्या ओळखून कृषी विद्यापीठ आणि प्रगतशील शेतकरी यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणात ऑलरेडी काम केलेलं आहे, त्या कामाचा सगळ्याचा एकत्रित साकल्याने विचार करून शेतकऱ्यासाठी आपण प्रॅक्टिकल जे सोल्युशन आहेत ते देण्याचा प्रयत्न करणार आहोत. यामध्ये आपण प्रत्येक पीकनिहाय समस्या आणि एस ओ पीज, ज्याला आपण पॅकेज ऑफ प्रॅक्टिस म्हणू, एस ओ पीज म्हणू किंवा ए टू झेड ज्ञान त्या पिकामधलं आपल्या या ज्ञानाच्या शेतीच्या वेबसाईटवर मिळेल तुम्हाला. सोशल मीडियाच्या जे आपण प्रत्येक क्रॉपनिहाय विषयवार आपण त्याच्यावर व्हिडिओ करू आणि त्याच्यावर बोलत राहू. आपल्या कुठल्याही अडचणी असतील तर त्याच्यावर आपण सोडण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि साकल्यानं शेतीमधील खर्च कमी करून शेती फायद्याची होईल आणि ग्राहकाचं आरोग्य कसं चांगलं राहील यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. मला वाटतं आजच्या सुरुवातीच्या पहिल्या व्हिडिओसाठी आपण इथंच थांबू. धन्यवाद.
dnyanachisheti फायद्याची आणि आरोग्याची. अधिक माहितीसाठी आमच्या वेबसाईटला भेट द्या W W W dot dnyanachisheti dot com.